नमस्कार रसिक श्रोते हो, रत्नाकर मतकरी यांची हाक ही कथा खूप जणांना आवडली. सविता धनू, बीना आपटे, प्रकाश जोशी, रेखाजी, ललिता कामतकर, स्वाती आठवले, मृणालिनी घुले, मिनल जोशी ह्यांनी हाक ही कथा ऐकल्यावर सादरीकरणाचं तर कौतुक केलंच आहे, पण असे काहीतरी दैवी संकेत असतात आणि त्यांनाही त्याचा काही अनुभव आल्याचं त्यांनी कॉमेंटमध्ये सांगितलं आहे. मला स्वतःलाही असे अनुभव आलेले आहेत. फक्त काय आहे की ते दैवी संकेत कळ कळून घेतले पाहिजेत आपण आणि त्याला प्रतिसाद दिला पाहिजे, तरच त्याचा उपयोग होतो. जर त्याच्याकडे दुर्लक्ष केला तर काही उपयोग नाही. आज आपण ऐकणार आहोत एक लघुत्तम कथा. कथेचं शीर्षक आहे दाम्पत्य. लेखक रत्नाकर मतकरी. ऐक टोले पडतायत ह्या कथासंग्रहामध्ये ही कथा आहे. ऐकूया. दाम्पत्य. नवीन जागेतला माझा तो पहिलाच दिवस होता. त्या दिवशी कसली तरी सुट्टी होती, म्हणून सकाळपासून सावकाशीने एक एक गोष्ट आटपत मी दुपारपर्यंत जागेचा ताबा घेतला. जरा आवरासावर करतो तो संध्याकाळ झाली. त्यातून वातावरण ढगाळ होतं. पाऊस पडत नव्हता, पण आकाश मात्र भरून आलं होतं. त्यामुळे चढत्या संध्याकाळीच रात्र पडावी तसं अंधारलं होतं. नव्या प्रशस्त जागेत राहायला आल्यावर उत्साह दिवसभर टिकला, पण संध्याकाळ झाली तसं मला एकटं एकटं वाटायला लागलं. हा बंगला आडबाजूला होता. घरं अंतरा अंतरावर बांधलेली होती आणि मधल्या भरगच्च झाडीमुळे एकमेकांच्या नजरेआड झाली होती. बंगला एकमजली होता. माझ्या फ्लॅटने सबंध वरचा मजला व्यापला होता आणि तळमजल्यावरचा फ्लॅट बंदच होता. याचा अर्थ सबंध बंगल्यात मी एकटाच रहिवासी होतो. म्हणूनच दारावरची बेल वाजली तेव्हा आता कुणाची तरी कंपनी मिळेल या आशेने मला बरं वाटलं. मी दार उघडलं. दारात एक मध्यमवयीन स्त्री उभी होती. नाकी डोळी नीटस आणि उच्च मध्यमवर्गीय कुटुंबातली. तिच्या कपाळावरच्या रुपया एवढ्या कुंकवाने माझे लक्ष वेधून घेतलं. या ना, आत या, मी म्हटलं. सहज आलंय हो, इथे कोण राहायला आलंय ते बघायला, ती आत येत म्हणाली. तसा माझा काही संबंध नाही, पण खालच्या बिऱ्हाडात आमची ये जा होती. तुम्ही एकटेच वाटतं?
हो, मी म्हणालो, कंपनीकडून मला हा फ्लॅट मिळाला. <laughs> नाहीतर एवढा मोठा फ्लॅट मला कुठून हो परवडायला. बाकी आहे सुरेख, प्रशस्त, शांत. तो तुम्ही कसा ठेवाल यावर सारा आहे. पण तसे टापटीप दिसताय तुम्ही. <clears throat> आत्ता सामान लावलंय हो ना? हां, त्यावरूनच म्हणते मी. खालचा फ्लॅट मोकळाच आहे मला वाटतं. तिथे आता कोण येतंय पाहायला? फार दिवस टिकत नाहीत तिथे माणसं, तिने माहिती दिली. इथले मूळ मालक नाबर म्हणून होते. त्यांची ट्रॅजेडी झाली ना, म्हणून असेल. काय काय ट्रॅजेडी झाली नाबरांची? मी उत्सुकतेने विचारलं. जोडपं होतं होते. फार प्रेम होतं दोघांचं एकमेकांवर. मूल बाळ काही नव्हतं त्यांना, त्यामुळे दोघंच एकमेकांचं सर्वस्व होती. मूल नसल्याचं दुःख करीत न बसता एकमेकांच्या संगतीत आनंदात राहायचे. नाबर बरं का इथल्या बँकेचे मॅनेजर होते. पैशाला तोटा नव्हता, पण मुख्य म्हणजे माणसं रसिक होती. फावल्या वेळात संगीत ऐकणं, क्वचित एखाद्या दर्जेदार नाटकाला जाणं, उत्तम साहित्य वाचणं, घर सुरेख सजवणं, मित्रमैत्रिणींना घरी बोलावणं, असल्या उद्योगात आठवडा कधी संपायचा त्यांचं त्यांनाच कळत नसे. हम्म, म्हणजे अगदी काही असामान्य माणसं नव्हती ती, पण हां, सामान्य माणसांमध्येही काहीतरी वरच्या दर्जाची माणसं असतात की नाही, हां, त्यातली होती ती दोघं. मग ट्रॅजेडी कशी काय ओढवली? काही आजार बिजार? नाव नको. दोघांच्याही तब्येती मध्यम वयात देखील दृष्ट लागण्यासारख्या होत्या हो. नाबर पन्नाशीचे होते, पण चाळीशीचे वाटायचे. दोघं रोज पहाटे उठून खूप लांबवर चालून यायचे. नाबर कधीमधी पोहायला जायचे. दोघंही स्वतःच्या आरोग्याची चांगली काळजी घ्यायचे. आजार त्यांना माहीत सुद्धा नव्हता. मग एवढं ट्रॅजिक झालं तरी काय? माणसं झोपेत चालतात, फिरतात, पाहिलंय कधी तुम्ही? बाईंनी अचानक विचारलं. नाही, पाहिलेलं नाहीये, पण ऐकलंय. अशी झोपेत व्यवहार करीत असताना ती माणसं कशानेही जागी होत नाही तसं म्हणतात. पण पण ते सांगा ना, नाबरांचं काय? ते स्वतः झोपेत चालत की त्यांची पत्नी? खरं म्हणजे दोघंही नाहीत. असल्या काहीही सवयी त्यांना नव्हत्या.
दोघांची झोप गाढ होती, पण क्वचित झोप येईनशी झाली तर अर्धी एक गोळी घेण्यासाठी म्हणून त्यांनी डॉक्टरांच्या शिफारसीवरून एक झोपेच्या गोळ्यांची बाटलीही आणून फडताळत ठेवली होती. अर्थात गोळी घ्यायची वेळ क्वचितच आल्यामुळे बाटली अजून तशी भरलेलीच राहिली होती. मग झोपेत चालण्याविषयी का विचारलं तुम्ही मगा? सांगते सांगते ना. सुखी आनंदी नाबर दाम्पत्याच्या आयुष्यात एक काळं रात्र आली. त्या रात्री नाबरबाईला एक भयंकर स्वप्न पडलं. स्वप्नात नाबरबाई जशी खरोखरीची झोपली होती तशीच बिछाण्यावर पडलेली होती. फरक एवढाच की ती जिवंत नव्हती. बापरे! मग नाबर ओक्सा बोक्षी रडत होते. लोक त्यांचं सांत्वन करीत होते. डॉक्टर आले. त्यांनी झोपेच्या गोळ्यांच्या ओव्हरडोसमुळे नाबरबाईंचा मृत्यू ओढवला असं निदान केलं. नंतर पोलीस आले. जास्त बोलले नाहीत, पण त्यांनी असं जाणवून दिलं की नाबर शोकाचं नाटक करतायत. असं का बरं? हं, अहो कसा कोण जाणे, पण सगळ्यांचा पहिल्यापासून नाबरांवर वहीम होता. नाबरबाई एरवी इतक्या आनंदात असायची की तिला आत्महत्या करण्याचं काही कारणच नव्हतं. त्या अर्थी नाबरांनी तिचा खून केला असणार असंच सर्वांचं मत पडलं. पोलिसांनी विशेष भर दिला तो झोपेच्या गोळ्यांच्या बाटलीवर नाबरांचे बोटांचे ठसे सापडले. यावर नाबर म्हणाले की रात्री मला मध्ये जाग आली आणि काही केल्या झोप येईना म्हणून मी बाटलीतली एक गोळी घेतली, त्यावेळचे ते ठसे असणार. मग त्याच वेळेला बाटली जवळजवळ रिकामी झाली आहे हे तुमच्या कसं लक्षात आलं नाही असं कोर्टाने विचारलं. त्यावर नाबरांना काहीही सांगता येईना. त्यांचा बँकेतला मॅनेजरचा हुद्दा न पाहवणाऱ्या शत्रूंनी त्यांचे कुठल्या कुठल्या पोरीबाळींबरोबर संबंध लावले आणि केस नाबरांच्या अगदी विरोधात गेली. कोर्टाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा दिली. अरे रे रे, काय प्रसंग त्या बिचाऱ्यांवर. नाबर भलतेच खचून गेले हो. आवडत्या बायकोचा मृत्यू, वर आणखीन तिच्या खुनाचा आळ, भरपूर बदनामी आणि प्रत्यक्ष जन्मठेपेची शिक्षा, अशा आपत्ती त्यांच्यासारख्या आजवर दुःखाचं वारंही कधी न लागलेल्या निरागस माणसावर कोसळल्या तर तो खचल्याशिवाय कसा राहील? हं, सांगा बरं, राहील का? दहा वर्षांनी तुरुंगातून सुटका झाली तेव्हा तो सज्जन माणूस इतका पिचला होता की शरीरावर मांस शिल्लकच राहिलं नव्हतं.
तुरुंगाबाहेर आल्यानंतर कुणालाही न भेटता कुठेतरी रस्त्याच्या कडेला उपाशी तापाशी अवस्थेतच नाबर मरून गेले. हे सगळं भयंकर चित्र नाबरबाईने स्वप्नात पाहिलं असं तुमचं म्हणणं आहे? हो, अवघ्या पाच मिनिटांमध्ये तिच्या मनाने दहा बारा वर्षांचा हा आलेख बघितला आणि दुःखाने ती वेडीपिशी झाली. त्या दुःस्वप्नातच तिने ठरवलं की आपल्या नवऱ्याचा हा असा मृत्यू ओढवला असताना आपल्याला जगणं अशक्य आहे. ती झोपेतच पण खरोखरीची उठली आणि आत्महत्येच्या विचाराने जवळजवळ पाऊण बाटली इतक्या गोळ्या पाण्याबरोबर घेऊन बाटली होती तिथेच ठेवून ती परत बिछाण्यावर येऊन पडली. रात्री एकदा नाबर झोप येत नाही म्हणून उठले तेव्हा आपली पत्नी गाढ झोपली आहे असाच त्यांचा समज झाला. ते उठले, त्यांनी एक गोळी घेतली आणि ते झोपी गेले. सकाळी अंमळ उशिराच उठले. पाहतात तर रोज त्यांच्या आधी उठणारी त्यांची बायको आज इतक्या उशिरापर्यंत झोपलेली. त्यांनी तिला उठवण्याचा प्रयत्न केला तर काय हो, अहो ती या जगातच नाही असं त्यांच्या लक्षात आलं. काय सांगता काय? म्हणजे नाबरबाईला स्वप्नात दिसलं तसं खरंच प्रत्यक्षात व्हायला लागलं. नाबरांना आपली पत्नी मृतावस्थेत सापडली. हो, आणि हे तेवढ्यावरच थांबलं नाही. पुढच्याही सगळ्या घटना नाबरबाईंनी स्वप्नात पाहिल्या ना अगदी तशाच घडल्या. नाबर शोक करायला लागले, लोक गोळा झाले. डॉक्टरांनी गोळ्यांच्या ओव्हरडोसचं निदान केलं आणि पोलिसांनी येऊन नाबरांना ताब्यात घेतलं. मग ते पुढचं कोर्ट, शिक्षा, ते ते तेही सारं सारं तसंच घडलं. हो ना, अहो तेच सांगते. कोर्टात खोटे नाटे साक्षी पुरावे होऊन नाबरांनी न केलेला गुन्हा त्यांच्यावर लादण्यात आला. त्यांना बारा वर्षांच्या जन्मठेपेची शिक्षा झाली. चांगल्या वागणुकीसाठी त्यातली दोन वर्ष कमी करण्यात आली आणि दहा वर्षांनी नाबर तुरुंगाबाहेर पडले. आपल्या बँकेच्या, घराच्या अवतीभोवती घुटमळले, पण एकाही माणसाला तोंड दाखवायचा धीर त्यांना झाला नाही. भविष्यात नुसता काळोख पसरलेला त्यांना दिसला. पत्नीशिवाय, उत्पन्नाशिवाय, अब्रूशिवाय ह्या उतार वयात कसं आणि कशासाठी जगायचं ते त्यांना समजेना. आपला अस्थिपंजर देह एका वडाच्या पारापर्यंत त्यांनी ढकलत ढकलत नेला आणि तिथेच अन्न पाण्या वाचून चार दिवस पडून राहून बायकोची आठवण काढत, तिच्याशी तोंडातल्या तोंडात पुटपुटून संवाद करत त्यांनी प्राण सोडला. मी सुन्नपणे ऐकत होतो. खरोखरच भयंकर ट्रॅजेडी झाली ही. मी म्हटलं, दोन उमदे रसिक प्रेमळ जीव एकाएकी आसभास नसताना विनाकारण अशा भयंकर रीतीने या जगातून निघून गेले, आणि तेही कशामुळे? केवळ एका स्वप्नामुळे. नाबरबाईला ते स्वप्न पडलं नसतं तर यातलं काहीच झालं नसतं. पण नाहीतरी कसं म्हणायचं, कारण पुढे जे काय होणार होतं त्यानेच तर त्या स्वप्नाला आकार दिला होता. मला जायला हवं आता, खूप वेळ बसले, ती पाहुणी म्हणाली. असाच टापटीप ठेवा हो फ्लॅट. निघते मी, माझी वाट पाहत असतील. कोण वाट पाहत असतील हे मी विचारण्याआधीच ती भराभर पायऱ्या उतरून गेली सुद्धा. एवढ्यात माझ्या डोक्यात सन्न दिशी एक विचार आला. इतकी साधी शंका आपल्याला आधी कशी आली नाही? या बाईने ही जी हकीकत सांगितली ती खरी असेल असेल का? कशी बरं असेल? नाबरबाईने स्वप्नात पाहिलं आणि सकाळी तिच्या नवऱ्याला ती मृतावस्थेत सापडली. म्हणजे तिचं स्वप्न तिने कुणालाच सांगितलं नाही. मग या बाईला ते कसं कळलं? आणि नाबर, त्यांनीही कुणाला न भेटताच प्राण सोडला. मग त्यांची मनस्थिती या बाईला कशी ठाऊक? एक तर ही हकीकत काल्पनिक होती, नाहीतर नाहीतर माझ्या अंगावर सरसरून शहारा आला. तरीही भारल्यासारखा मी जिना उतरू लागलो. शेवटच्या दोन पायऱ्या उतरायच्या राहिला असतानाच मला मला ती दोघं दिसली. वरती माझ्या चौकशीसाठी आलेली बाई आणि तिच्याबरोबर एक मध्यमवयीन पण तब्येतदार हसतमुख गृहस्थ. त तळमजल्यावरच्या फ्लॅटमधून ती दोघं बाहेर पडली, पण फ्लॅटचं दार कुलपासकट जसंच्या तसं बंद होतं. मी मी चार पावलं पुढे गेलो. ते दाम्पत्य बंद फाटकातून बाहेर पडलं आणि एकमेकांच्या सोबतीनं चालत चालत काळोखात दिसेनासं झालं. कथा इथे संपली आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.